म्हणजे ब्राह्मण विरोधी प्रबोधनकार होते असं म्हणणं म्हणजे प्रबोधनकारांवर अन्याय करणार आहे. म्हणजे इथे मागे एक पुस्तक तुझ्याकडे पडलेलं आहे, जसं घडलं तसं नावाचं, श्रीकांतजी ठाकरेंनी, म्हणजे प्रबोधनकारांचे सुपुत्र, आणि त्यांची आज ओळख दुर्दैवाने राज ठाकरेंचे वडील एवढीच आहे. फार मोठा माणूस, फार ग्रेट माणूस. तर त्या पुस्तकात लिहिलेलं आहे की गांधी हत्येच्या नंतर जेव्हा ब्राह्मणांची घरं जाळण्याचा प्रयत्न झाला तेव्हा एक जमाव शिवाजी पार्कामध्ये ते करण्यासाठी धावून आला होता, तेव्हा प्रबोधनकारांनी थांबवलं की तू ब्राह्मणांची घरं कशी काय जाळतो?
कशी काय जावं? म्हणजे केवळ असं एखाद्या जातीबद्दल द्वेष
द्वेष असण्याचं काही कारणच नाही ना.
मुळात.
म्हणजे व्यक्तीबद्दल काय त्यांना हा, म्हणजे केरळ कोकिळकार केशव आठले असं त्यांचं नाव होतं, त्यांना ते गुरु मानत होते, पत्रकारितेतला गुरु.
का असेल?
त्यांना पहिल्यांदा फडणवीस आडनावाचे, नानासाहेब फडणवीस नावाचे जळगावचे खूप वर्ष ज्यांचं वर्तमानपत्र आजही 140 वर्ष सुरू आहे, त्या नानासाहेब फडणवीसांनी पहिल्यांदा संपादक बनवलं. आणि त्यांच्या ब्राह्मण मित्रांची तर नावाच्या नाव आहेत. म्हणजे त्यांच्या आत्मचरित्रामध्ये मला असं वाटतं की 100 तरी ब्राह्मण मित्रांची नावं निघतील ज्यांच्याशी त्यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध होता. तर ब्राह्मण या जातीच्या विरोधात किंवा माणसांच्या विरोधात त्यांच्या मनात काही कटुता असण्याचं काही कारणच नव्हतं किंवा आपल्यापैकी कोणाच्याही मनात असण्याचं कारण नाही.
कारणच नाही, बरोबर.
म्हणजे आता मी जेव्हा ब्राह्मण असं म्हणतो तेव्हा ज्या माणसांना असं वाटतं की माझ्याबद्दल बोलतायत ती माणसं जाती आहेत.
खरंय, खरंय.
किंवा मराठा असं जर मी कोणाच्याबद्दल म्हटलं, आम्ही मराठा आहोत, हे ह्या आयडेंटिटी अजून किती काळ जमून आपण म्हणजे आपल्या डोक्यामध्ये तेच आहे ना.
खरंय, खरंय.
ह्या सगळ्या जाती, माझी जात किती थोर, ही घाणेरडी मानसिकता तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये जिथपर्यंत ही घाण बसलेली आहे ती साफ करण्याचाच प्रयत्न प्रबोधनकारांसारखी माणसं करत होती ना.
खरंय, खरंय.